नमस्कार मित्रांनो, मी विलास शिरसाट डिजिटल मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो आजचा व्हिडिओ लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता नव्याने मुदत वाढ देण्यात आलेली आहे. तर ज्या महिला बाकी असतील ऑनलाईन अर्ज करण्यासाठी त्यांनी आता नव्याने मुदत वाढ दिलेली आहे. ती संधी आपण सोडू नका आणि लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज सबमिट करा, जेणेकरून तुमच्या खात्यात देखील लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जमा होतील. त्या संदर्भात आजचा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण शासनाचा जी आर की कोणत्या तारखेपर्यंत नेमकी मुदत वाढवली आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, साईडच्या बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून असेच खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर मित्रांनो, टाईमपास न करता सुरू करूया व्हिडिओला आणि पाहूया जी आर.
Audio Jungle. Audio Jungle.
तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आता जी आर आलेला आहे, तो जी आर आपण पाहूया. त्यात म्हटलेलं आहे त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत शासनाचा जी आर दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर आहे मित्रांनो. तर जी आरची प्रस्तावना आपण बघूया. यामध्ये बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका बजावून मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही चालू करण्यात आली, त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, शासन निर्णय दिनांक तीन सात दोन हजार चोवीसमधील परिषदमध्ये सदर योजनेत आता एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांचा अर्ज करता येईल असे म्हटले होते. तसेच दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक सात दोन हजार चोवीसपासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या महिलां या महिन्यांतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात देण्यात येतील असे स्पष्ट त्यांनी म्हटलेले होते. त्यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस नंतर कोण नोंदणी करण्यास मुभा देण्यात शासनाच्या शासनाच्या विचाराधीन होती, म्हणून त्यांनी पुढे बघूया आपण. त्यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी आता शासन निर्णयामध्ये बघूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थींना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी करून सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देखील देण्यात येतील असं त्यांनी स्पष्ट जी आरमध्ये म्हटलेले आहे. म्हणजे ज्या महिला भगिनी बाकी असतील ऑनलाईन अर्ज करण्यासाठी त्यांनी आता तीस सप्टेंबरपर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करा करावा आणि त्यांना देखील पंधराशे रुपयाचा लाभ हा मिळणार आहे. चला तर मित्रांनो, थांबूया इथंच आणि व्हिडिओ जर ला नक्कीच आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, त्यांना देखील माहिती मिळायला हवी. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.